तर चिमणी आणि दगड यांच्यामधला फरक तुम्हाला सांगायचा आहे. कोण सांगू शकेल? येस सिया.
ही चिमणीला काळीज असते, दगडाला काळीज नसते.
अरे वा, खूपच छान. काळीज म्हणजे माहितीये का तुम्हाला? काळीज म्हणजे हृदय. हं? अजून कोण सांगेल बरं? येस राजनंदिनी.
चिमणीला चोच असतो, दगडाला चोच नसतो.
चोच नसते. हा, चला अजून कोण सांगेल? येस श्रेया.
चिमणी खाते, दगड खात नाही.
खूप छान. अजून कोण सांगेल? शिवस्तुती सांग बेटा.
चिमणीला पंख असतात, दगडाला पंख नसतात.
खूप छान. परत कोण सांगेल?
चिमणी उडते, दगड उडत नाही.
खूप छान. सांग बेटा शर्वरी.
चिमणी पाणी पिते, दगड पाणी पित नाही.
खूप छान. कल्याणी, कल्याणीला माईक द्या.
चिमणी झाडावर राहते, दगड झाडावर राहत नाही.
ओके, दगडाला झाडावर जाता येते का?
नाही.